नमस्कार, मी आदित्य जाधव the independent व्हॉइसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अकरा ऑगस्टला सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आला, जो की भटके कुत्रे किंवा रस्त्यावरती जे कुत्रे फिरतात त्यांना उचलून डॉग शेल्टर्समध्ये टाकावं. त्याच्यामागं कारण होतं की ह्या भटक्या कुत्र्यांमुळे किंवा रस्त्यावर फिरणाऱ्या कुत्र्यांमुळे मानवा मानवावर होणाऱ्या अटॅकचं प्रमाण वाढलं आहे आणि त्याच्यामधून रेबीजचं प्रमाण वाढतं आहे, असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला आहे त्यानुसार हे सर्व कुत्र्यांना तुम्ही एकत्र करून त्यांना डॉग शेल्टर्समध्ये हलवण्याचा तो निर्णय आहे. आणि या निर्णयाच्या विरोधात काल पंधरा ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये जंगली महाराज रोडला आपला जो बालगंधर्वच्या इथला एरिया आहे त्या ठिकाणी पूर्ण प्राणीप्रेमी पुण्यातले आणि त्याचबरोबर श्वानप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. त्यांनी एक लॉंग मार्च देखील काढला की या विषयाच्या निषेधार्थ. तर त्या संदर्भात आपण आज माझ्यासोबत आहेत सहदेव यादव, मित्र आहेत माझे, आणि ते डॉग ट्रेनिंग आणि डॉग बिहेवियरिस्ट आहेत. या क्षेत्रातला त्यांना खूप अनुभव आहे, जवळपास दहा ते पंधरा वर्षांचा. तर या निर्णयावर त्यांचं काय मत आहे आपण थोडंसं त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, सुप्रीम कोर्टाचा हा जो आदेश आला आहे तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं की डॉग प्रेमी किंवा एक श्वान प्रेमी म्हणून तुम्ही कसं बघ- बघता या विषयाकडे?
नाही, हे जे सुप्रीम कोर्टची ऑर्डर निघाली आहे हे पॉसिबल नाही मला असं वाटतं आहे. कारण एकतर ज्या बेसिसवर ही ऑर्डर निघाली आहे की बाबा डॉग बाईट्स वाढलेले आहेत किंवा स्ट्रे डॉग्स वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळं रेबीजचं प्रमाण वाढलं आहे.
अच्छा, बरोबर बरोबर
पण तुम्ही जर बघितलं की आत्तापर्यंत खूप वर्षापासून आपलं जे बजेट आहे त्याच्यामध्ये चांगल्या अमाऊंटमध्ये गव्हर्नमेंट बजेट काढतं ह्या स्ट्रे डॉग्सला, ह्या स्ट्रे डॉग्ससाठी वॅक्सिनेशनसाठी आणि त्यांच्या ऑपरेशनसाठी की बाबा हे कुत्रे वाढू नये म्हणून त्यांची न्यूट्रिंग करण्यासाठी सुद्धा चांगल्या प्रमाणात फंड्स एव्हरी सिटीला येतात, नगरपालिकेला येतात.
बर अच्छा,
तर माझं असं म्हणणं आहे की हे जे ऑर्डर निघाली, मला असं वाटतं की हे हे खूप गरजेचं आहे बघणं की बाबा जर हे जर वाढलेत आणि हे रेबीज जर वाढले तर म्हणजे फंड्स आपले आले होते वॅक्सिनेशनसाठी आणि न्यूट्रिंगसाठी, ते फंड्स कुठल्या प्रकाराने वापरले गेले आहेत का नाही,
बरोबर. अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की याच्यासाठी ऑलरेडी आपल्या प्रशासनाने तरतूद करून ठेवलेली आहे की जेणेकरून ॲनिमल बर्थ कंट्रोल जो प्रकार आहे की कुत्र्यांची संख्या वाढू नये म्हणून त्यांची नसबंदी सारख्या ज्या गोष्टी आहेत या करण्यासाठी ऑलरेडी प्रशासनाने तरतूद केलेली आहे, त्याच्यासाठी दरवर्षी फंड येतोय.
वाढू नये म्हणून केलेले आहे.
परंतु जर असं असताना देखील या कुत्र्यांचं प्रमाण का वाढतंय, मग हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि दुसरा या ठिकाणी अजून एक प्रश्न उपस्थित होतो की याच्यामध्ये कुठेतरी मग ते ऑपरेशन करणाऱ्या ज्या ऑथॉरिटीज आहेत किंवा ज्या खाजगी कंपन्या आहेत त्यांचं आणि प्रशासनाचं यामध्ये लागेबांधे आहेत का? तर मग जर प्रशासन एवढा खर्च करतंय तर कुत्र्यांचं प्रमाण का वाढतंय?
हां सर, कसं आहे की आजपर्यंत जर ऑब्झर्व केलं की मी तर आजपर्यंत खूप क्वचितच पाहिलं की कॉर्पोरेशनची गाडी आली आहे आणि त्या एरियातले कुत्रे पकडून त्यांचं वॅक्सिनेशन किंवा त्यांचं न्यूटरिंग करून त्यांना वापस सोडलं आहे.
हम्म.
अंटील अनलेस कुणीतरी कॉर्पोरेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली, नगरसेवकाला कंप्लेंट केली, बाबा इथले कुत्रे खूप वाढलेत, त्याच प्र क्षणी एखाद्या कॉर्पोरेटरनी ती मोहीम राबली असेल माझ्या मताने.
अच्छा.
मी बऱ्याच वेळेस असं ऑब्झर्व केलं की ते लोक रिलोकेट करतात कुत्रे, पण न्यूटर करत नाहीत.
बर. अच्छा.
एखाद्या नगर पा पालिकेच्या माणसांना जर कोणी कंप्लेंट केली एखाद्या सोसायटीवाल्यांनी की बाबा इथं डॉग्स खूप वाढलेत, स्ट्रे डॉग्स, तर ते त्यांना न्यूटर करण्यापेक्षा त्यांना रिलोकेट करायचे खूप जास्त चान्सेस करतात.
हम्म.
म्हणजे त्यांच्याकडे जो पार्ट आहे गव्हर्नमेंटकडनं की बाबा ह्यांची न्यूटरिंग होणं गरजेचं आहे, वॅक्सिनेशन झाल्यानंतर त्यांना एक टॅग देणं गरजेचं आहे की बाबा हे इथले इथले दहा डॉग्स आम्ही उचलले तर ह्यांना टॅग आहे, हे डॉग्स वॅक्सिनेटेड आहे.
होणं गरजेचं आहे. अच्छा.
हा प्रकार झालेला नाही.
बर.
ह्याच्या उलट प्रायव्हेट लोकांनी जे डॉग लवर्स आहेत त्यांनी स्वतः प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स काढलेत आणि त्यांना फंड करून जे डॉग फीडर्स आहेत, आता ज्यांच्या अगेन्स्ट बरेचसे लोक बोलत आहेत, पण हे डॉग फीडर्स आहेत, हे डॉग फीडरनीच बऱ्याचशा डॉग्सला उचलून न्यूटर करायचं काम केलेलं आहे.
बर.
आता जर आज आमचा एरिया जर बघितला तर आमच्या एरियामध्ये hundred percent neutering, almost hundred, until unless कोणी नवीन कुत्रे सोडले तर नव्याण्णव टक्के जरी म्हटलं तरी त्या डॉग फीडर्सनी हे कुत्रे इथं आपल्या भुगावला एक ऑर्गनायझेशन आहे तिथं न्यूटरिंग केलेलं आहे.
बर. बर.
सो पण गव्हर्नमेंटकडनं काही सहभाग नाही दिसत
अच्छा. परंतु गव्हर्नमेंटकडून जर पाहिलं आपण तर आपल्या पुणे महानगरपालिकेचा दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा निधी हा या डॉग न्यूटरिंग आणि ॲनिमल बर्थ कंट्रोलमध्ये वापरला जातो. तर तुमचं असं म्हणणं आहे की ते न करता ते फक्त कुत्र्यांना घेतात एका जागेवरून, समजा या ठिकाणी या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय तर इथून घेतात आणि दुसरीकडे सोडतात, एक जेणेकरून त्यांचं काम काय आहे की त्यांना ॲक्च्युली न्यूटर करणं काम आहे.
आणि रिलोकेट करतात, सोडतात.
तर मग याच्यात एक प्रश्न असा देखील उपस्थित होतो की हे सर्व जे काय आहे ते एक प्रकारे ठरवून केलेलं बिझनेस मॉडेल आहे की काय, असाही या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. आणि दुसरं याला धरून आता मी पुढची गोष्ट तुम्हाला अशी विचारतोय की जर सुप्रीम कोर्टाने हा निर्णय दिलाय की या कुत्र्यांना डॉग शेल्टर्समध्ये आपल्याला शिफ्ट करायचंय, तर तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आणि तेवढे डॉग शेल्टर्स आपल्याकडं अवेलेबल आहेत का, आणि याची शक्यता किती आहे की ही गोष्ट वर्कआउट होऊ शकते का?
आता डॉग शेल्टर्स म्हणलं तर जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल्स आहेत जिथं हे स्ट्रे डॉग्स जे उचलून न्यूटरिंगला हे लोक ज्या काही जे काही थोडंफार जे ते काम करतात किंवा एखाद्यानी कंप्लेंट केली तर तिथला डॉग उचलून आपल्याकडे थोडे दिवस ठेवायचा, यांच्याकडे खूप कमी जागा आहे न्यू शेल्टरसाठी.
बरोबर.
जेवढे पण गव्हर्नमेंटचे ॲनिमलचे हॉस्पिटल्स आहेत, जेवढे डॉग्स जेवढे स्ट्रे डॉग्स आपल्या दिल्लीमध्ये जे दिल्लीचं आलं आहे वर्डिक्ट, जेवढे डॉग्स तिथं आहेत तेवढे शेल्टर्स तर त्यांच्याकडे नाहीत.
बरोबर.
आणि तेवढे शेल्टर्स बनवायला सुद्धा मला असं वाटतं खूप कालावधी लागेल, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा त्याची फंडिंग म्हणा, तर हे पॉसिबल व्हायला मला असं वाटतं कमीत कमी पंधरा वर्ष जातील.
अच्छा. बर. अच्छा. मग हा जो सुप्रीम कोर्टाने प्रॉब्लेम दाखवलाय की बाबा याच्यामुळे मानवांवर कुठेतरी अटॅक होतो, त्याच्यातनं रेबीजचा प्रादुर्भाव वाढतोय आणि जीवघेणे हल्ले देखील होतात, तर या या गोष्टी कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला काय वाटतं की गव्हर्नमेंटकडून किंवा प्रशासनाकडून अशा कोणत्या गोष्टी अंमलात आणणं गरजेचं आहे की जेणेकरून याचं प्रमाण थोडंसं कमी होईल,
हे बघा, पहिला पार्ट तर जो फंड येतो कॉर्पोरेशनकडे किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट म्हणा, इतर गव्हर्नमेंट्सकडे, की डॉगची संख्या कमी होण्यासाठी त्यांचे ऑपरेशन्स करणं, ती मोहीम त्यांनी परिपूर्ण राब राब राबवायला पाहिजे.
प्रामाणिकपणे राबवायला पाहिजे.
प्रामाणिकप्रमाणे त्यांनी ते करायला पाहिजे की त्याच्यामुळे जर त्यांनी हे आत्तापर्यंत केलं असतं तर मला मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे की ही संख्या वाढली नसती.
अच्छा,
इनफॅक्ट ही संख्या कमी करायचा प्रयत्नसुद्धा प्रायव्हेट लोक करतात, जे की हे काम हो कॉर्पोरेशनचं किंवा गव्हर्नमेंटचं आहे.
बर,
गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये म्हणजे गव्हर्नमेंट तिकडून फंड्स देते, पण त्या फंड्सची अंमलबजावणी होते का इथे, ते बिलकुल पण कोणी त्याचा ट्रॅक ठेवत नाही.
अच्छा, बरोबर. मग ह्याच्यासोबत ते कुत्र्यांचं न्यूट्रलायझिंग करण्यासोबत त्याच्या त्यांना रेबीजचं वॅक्सिनेशन करणं देखील गरजेचं आहे.
हां, त्याच्यामध्ये तसंच आहे, ज्यावेळेस तुम्ही डॉग उचलता ते पहिलं काम तुम्ही करतात की त्यातला वॅक्सिनेशनच देतात.
अच्छा, मग ह्याचं ट्रॅक रेकॉर्ड मेंटेन होतं का आपल्याकडे?
नाही, ते बघायला पाहिजे आपण गव्हर्नमेंटमध्ये जाऊन की आता कॉर्पोरेशन, आता असं वाटतं मला असं वाटतं प्रायव्हेट लोक ते आता सुरू करतील की जर असं आहे तर मग तुम्ही रेकॉर्ड्स दाखवा.
अच्छा, बर बर,
आता सपोज दहा करोड रुपये जर पुण्याला आले असेल, मग दहा करोडचे तुम्ही केलं काय, मग त्याचे रिपोर्ट द्यायला पाहिजेत.
बरोबर
आता किती रिपोर्ट्स हे खरे टाकतील त्याचं पण मला काही गॅरंटी नाही.
बरोबर. तर पाहू शकतो आपण की प्रशासनामध्ये या विषयाला धरून खूपच उदासीनता दिसते. तर सुप्रीम कोर्टाने जो हा निर्णय दिला आहे तो निर्णय त्यामागे काही ना काही कारणं असतील, त्याचं स्वागतच आहे. सुप्रीम कोर्टाला प्राणींक प्राणीमित्रांकडून किंवा श्वानप्रेमींकडून जी काय त्याच्या अपोजिशनमध्ये जे काही लोक गेलेत तर ते त्या संदर्भात तिथे लढाई लढतीलच, परंतु प्रशासनाने ऑलरेडी जे काम करतंय प्रशासन, याच्यामध्ये ॲनिमल बर्थ कंट्रोल आहे, ते काम कुठेतरी प्रामाणिकपणे होतंय का आणि शंभर टक्के ती मोहीम योग्यरित्या राबवली जाते का हे पाहणं देखील गरजेचं आहे. आपल्यासोबत होते Sahadev Yadav, dog trainer professionalist. धन्यवाद सर, तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी आपली मोलाचा वेळ दिला आणि खूपच उपयुक्त माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
Thank you.